प्रिया प्रतिमाला सांगायला आलेली असते की sayali तिला सायकॅट्रिस्टकडे घेऊन जाते, तिला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकणार आहे, तिला वेडं ठरवणार आहे. sayaliबद्दल ती खूप काही प्रतिमाच्या मनात भरते की sayaliचं ऐकू नको, मीच तुझी मुलगी आहे, मी तुझ्याबरोबर असणार आहे, तू काळजी करू नकोस करून तिला घाबरवून सोडते. दुसरीकडे इकडे arjun आणि sayali आपल्या रूममध्ये असतात तेव्हा arjun sayaliला विचारतो काय करते, काय लिहितात म्हणून. तर ती सगळ्या सायकॅट्रिस्ट येणार आहे म्हणून काय काय प्रश्न विचारायचे आहेत प्रतिमा आत्याबद्दलचे हे सगळं लिहून काढत असते एका डायरीमध्ये. तेव्हा तो येऊन तिच्या बाजूला बसतो बेडवर. तर ती म्हणते खूप थकलात का, आज खूप काम होतं का ऑफिसमध्ये? तर तो म्हणतो नाही, आज एवढं काम नव्हतं, ऑफिसमध्ये नव्हतो, मी सुमन काकीला भेटायला गेलो होतो. हे ऐकून sayaliला आश्चर्य वाटतं. हे ऐकून sayali arjunला विचारते की का सुमन काकीची तब्येत बरोबर नाही आहे का, ठीक आहे ना त्या, काही झालं आहे का त्यांना? तर arjun म्हणतो काही झालेलं नाही आहे, मी फक्त तन्वीच्या बाबतीत त्यांच्याशी बोलायला गेलेलो की तन्वी त्यांना भेटली तेव्हा काय पुरावे त्यांनी बघितले आणि तन्वीला एक्सेप्ट केलं म्हणून. तर arjun sayaliला सगळ्या गोष्टी सांगतच असतो, कोणते कोणते पुरावे, पण sayali तिथून निघून गेलेली असते. आणि sayali खालती उतरताना हेच विचार करत असते की ह्यांच्या डोक्यातून अजून हे काय तन्वीचं खोटी आहे हे काय जात नाही आहे. दुसरीकडे तन्वी रविराजना म्हणजेच आपल्या वडिलांना भेटते आणि सांगते की सायकॅट्रिस्ट नको, काय गरज आहे सायकॅट्रिस्टची. तर ते तिला सांगतात की प्रतिमाने सगळं आठवायला हवं म्हणून तर हे सगळं करतोय. तर ती म्हणते नाही, मग तिकडे न्यायचं नाही, हवं तर तुम्ही सायकॅट्रिस्टना घरी बोलवा, जेणेकरून ती पण त्यांच्यासमोर असेल आणि तिलाही कळेल काय चाललं आहे म्हणून. तर ही अट रविराज मान्य करतात आणि घरी बोलवायचं ठरवतात सायकॅट्रिस्टला. ती लगेचच रविराज गेल्यानंतर नागराजला फोन करते आणि म्हणते की अर्ध्या मेंदूच्या बाईला सायकॅट्रिस्ट भेटायला येणार आहे, म्हणजे तिला सगळ्या गोष्टी आठवणार आहे, तुमचा भाऊच बोलवतोय सायकॅट्रिस्टला. हे ऐकून नागराज पण खूप टेन्शनमध्ये येतो. तो म्हणतो जर का वहिनीला सगळं आठवलं तर सगळं संपलं, सगळं ती सांगेल या अपघाताबद्दल आणि खरं काय आहे ते, त्यामुळे आपण मेलो. इथे रविराज आपली मैत्रीण जी सायकॅट्रिस्ट आहे तिला घरी घेऊन येतो आणि सगळ्यांची ओळख करून देतो. तिथे प्रतिमाही उभी असते. जेव्हा डॉक्टर प्रतिमाला सांगतात की आपण बोलूया म्हणून, तर प्रतिमा तिथून जायला निघते. तेव्हाच रविराज तिला अडवतो आणि म्हणतो आम्हाला एवढंच हवं आहे की तुला सगळं आठवावं, तुला तुझी मुलगी आठवावी आणि सगळे लोकं आठवावी म्हणूनच एवढं करतोय, बाकी काही नाही, प्लीज. हात जोडून तो तिच्या रिक्वेस्ट करत असतो. तेवढ्यात sayali पण तिकडे येते आणि प्रतिमाला रिक्वेस्ट करते की आम्ही जे करतो ते तुम्हाला आठवावं म्हणूनच करतोय, प्लीज. सगळेजणं रिक्वेस्ट करतात, सगळेजणं हात जोडतात, कल्पना, arjun सगळेजणं हात जोडून त्यांना रिक्वेस्ट करतात. तेव्हा जाऊन प्रतिमा तयार होते सगळ्यांचंच म्हणणं ऐकून. तेव्हा प्रियाला खूपच राग येतो की मी एवढं हिला समजवलं तरी ही बसली इकडे आणि हिला आठवलं तर म्हणून. पण इथे डॉक्टर प्रतिमाला प्रश्न विचारत असतात की तुम्हाला काही या घराबद्दल आठवतं आहे का, माणसांबद्दल आठवतं आहे का, काही ॲक्सिडेंटबद्दल आठवतं आहे का? तर ती नाही म्हणते.
आणि असंच बोलणं चालू असतं. ते संपल्यानंतर ती डॉक्टर रविराजना म्हणते की आपल्याला काही सेशन्स करावे लागतील, काही काउन्सिलिंग करावं लागेल आणि ती गोळ्या लिहून देते आणि तिथून निघून जाते. प्रिया लगेचच रविराजांकडे येते आणि ते प्रिस्क्रिप्शन हातात घेऊन बघत असते. तेवढ्यातच पूर्णाजी तिला ओरडते आणि म्हणते, ते प्रिस्क्रिप्शन कल्पना नाही तर sayaliच्या हातात दे, त्याबरोबर वेळेवर गोळ्या देतील म्हणून. आणि इथे हे ऐकून प्रियाला खूपच राग येतो आणि ती रागाने बघत असते.